आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
Brihanmumbai महानगरपालिकेचे वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस चे अर्थसंकल्पीय अंदाज नुकतेच जाहीर करण्यात आले. यंदाच्या अर्थसंकल्पात तब्बल चौदा पूर्णांक एकोणीस शतांश टक्के इतकी रेकॉर्डब्रेक वाढ झाली आहे. इतिहासातील हा सर्वात मोठा अर्थसंकल्प मानला जात आहे. निवडणुकीच्या तोंडावर सादर करण्यात आलेला मुंबई महापालिकेचा हा अर्थसंकल्प चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस हजार कोटींवर पोहोचला आहे. मात्र हा अर्थसंकल्प मुंबईच्या नागरिकांची निव्वळ फसवणूक करीत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या मुंबई अध्यक्षा राखी जाधव यांनी केला.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने हा जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे त्याच्यासाठी आमचं म्हणणं इतकंच आहे, आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया. अशा प्रकारचं हे अर्थसंकल्प जे आहे ते चौऱ्याहत्तर हजार चारशे एकवीस कोटी इतका हा अर्थसंकल्प या शहराच्या साठी या वर्षी खर्च केला जाणार आहे. अपेक्षित हे होतं की आयुक्तांनी हा अर्थसंकल्प सादर करत असताना या शहराची व्यवस्था असणारी मुंबई महानगरपालिका शंभर वर्षांपेक्षाही जास्तपासून या शहराला व्यवस्था पुरवणारी ही मुंबई महानगरपालिका आज अद्ययावत अशा प्रकारचं काम करण्यासाठी जर आग्रही आहे तर शहराची व्यवस्था किंवा शहराचं सुशोभीकरण किंवा शहराच्या नागरी सुविधेची कामं ही सर्व होत असताना कुठेतरी हा शहर जो आहे हो तो आहे तसा अस्तित्वात राहावा आणि त्याच्यामध्ये काही नाविन्य यावं अशा प्रकारची व्यवस्था अपेक्षित आहे. फक्त आकडेवारी फुगवून सांगणे किंवा या प्रकल्पासाठी ही तरतूद केली अशा प्रकारे फक्त कागदावर नसून खऱ्या अर्थाने तो जो निधी आहे तो शहराच्या विविध कामांसाठी खर्च केला जावा ही किमान अपेक्षा मुंबईकरांची असते. आणि म्हणून प्रत्येक वर्षी येणारा जो अर्थसंकल्प आहे तो या शहराला काय देऊन जाणार आहे हे पाहण्यासाठी मुंबईकर देखील तितकेच उत्सुक असतात. आयुक्तांनी सांगितलं की मुंबई शहर हे फक्त शहर नाही तर भावना आहेत. आमचा थेट प्रश्न त्यांना असा आहे की आपण भावनांवरती खर्च करणार आहात की शहराच्या विकास कामांवरती खर्च करणार आहात हे त्यांनी पहिलं आम्हाला सांगावं. याचं कारण हे आहे की शहरामध्ये आज मोठे मोठे प्रकल्प होणार आहेत. हे प्रकल्प एस टी पीचे असतील, कोस्टल रोडचे असतील, ब्रिजेस असतील, कनेक्टर असतील किंवा वॉटर सप्लाय प्रोजेक्ट असतील, या सर्व प्रकल्पांमध्ये कुठे ना कुठे जो मुंबईकर आहे तो मुंबईकर ह्या प्रकल्पादरम्यान विस्थापित होतो की प्रस्थापित होतो हे देखील प्रशासनाने त्या ठिकाणी जिव्हाळ्याने पाहायला पाहिजे. आज मुंबई शहरामध्ये अनेक प्रकल्प या मागच्या काळांमध्ये करण्याचं काम महानगरपालिकेने केलं. त्या प्रकल्पांमध्ये अनेक मुंबईकरांचे घरं, दुकाने हे बाधित झाले. बाधितांसाठी किंवा प्रकल्पग्रस्तांसाठी मुंबई शहराची व्यवस्था काय किंवा जे गाळेधारक आहेत त्यांचं पुनर्वसन होताना ते योग्यरित्या पुनर्वसन होते की नाही याची कुठे अकाउंटेबिलिटी देखील प्रशासनाने निश्चित करणं अपेक्षित आहे. या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकच्या समस्या आहेत. लोकांना अपेक्षित आहे की रस्ते कॉन्क्रिटायझेशन होत असताना त्याच्यासोबत असणाऱ्या युटिलिटीज ज्या आहेत किंवा त्याच्यासोबत असणाऱ्या पर्जन्य जलवाहिन्या ज्या आहेत ह्या देखील योग्यरित्या विकसित व्हायला पाहिजे. ट्रॅफिकची समस्या नजरेसमोर आपण जर ठेवली तर त्या ठिकाणी पार्किंगचा देखील मोठा प्रश्न निर्माण होतो. आज काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं जे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स होतात त्या ठिकाणी पार्किंग लॉट देखील मोठ्या प्रमाणामध्ये जनरेट होण्याची तयारी त्या ठिकाणी असते. पण हे पार्किंग लॉट जे आहेत हे लोकांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होतात की नाही याची देखील अकाउंटेबिलिटी प्रशासनाने त्या ठिकाणी निश्चित करायला पाहिजे. या शहरामध्ये आपण जर पाहिलं यंदाच्या अर्थसंकल्पात कुठल्याही प्रकारची कर जे आहे ते वाढवलेलं नसताना हे जरी असलं तरी भविष्यामध्ये कर कुठे ना कुठे वाढवलं जाईल याचे देखील संकेत त्या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा परिस्थितीमध्ये झोपडपट्टी परिसरामध्ये असणारे जे कमर्शियल्स आहेत त्यांच्यावरती कर आकारण्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्या व्यतिरिक्त कचऱ्यावरती देखील आज कर आकारण्याचा जो विषय आहे तो देखील आपल्या नजरेसमोर आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी प्रशासनाने ह्याचं नियोजन करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे एस डब्ल्यू एम म्हणजे वे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट या माध्यमातून जो या शहराचा कचरा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दररोज जनरेट होतो, त्या कचऱ्याचा विल्हेवाट लावणं ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाचीच जबाबदारी आहे. प्रशासन ही गोष्ट नाकारूच शकत नाही की कचरा विल्हेवाट ही मुंबईकरांची जबाबदारी आहे, ही प्रशासनाचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून त्याकरिता प्रशासनाचं नियोजन काय आहे हे देखील कुठेतरी स्पष्ट होणं अपेक्षित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं, ज्या मुदत ठेवी आहेत त्या मुदत ठेवींमध्ये सध्या एकूण एक्क्याऐंशी हजार कोटी मुदत ठेवी आहेत. त्यापैकी प्रकल्पांसाठी यावर्षी सोळा हजार कोटी मुदत ठेवींमधले पैसे मोडण्यात मोडण्यात येणार आहेत. आणि सध्या स्थितीला किमान मला असं वाटतंय की बारा हजारपर्यंतचा जो बारा हजार कोटीचा जो मुदत ठेवी आहेत ते देखील या सध्या स्थितीला मोडून त्या ठिकाणी विविध प्रकल्पांमध्ये ते पैसे वापरले जात आहेत. खरं तर या प्रशासनाने कुठेतरी राज्य सरकार जे आहे, म्हणजे आपण जर पाहिलं तर दोन हजार बावीस साली नगरसेवकांचा कार्यकाल संपला आणि अपेक्षित होतं की दोन हजार बावीसमध्येच नगरसेवक नगरसेवकाचे इलेक्शन व्हावे आणि त्या माध्यमातून परत हे प्रश हे कॉर्पोरेशन गठीत व्हावं हे अपेक्षित होतं, पण तसं नाही झालं आणि दोन हजार बावीसपासून प्रशासक म्हणून मुंबईचे आयुक्त मुंबईचा कारभार पाहायला लागले. या दरम्यान आपण जर पाहिलं तर ह्या गेल्या तीन वर्षांच्या कार्यकाळामध्ये या शहरामध्ये प्रशासक आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी त्या ठिकाणी खर्च केला त्याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध होती. आणि आम्ही आयुक्तांना प्रश्न विचारला की या शहरामध्ये जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत त्यांना आपण निधी दिला आणि तो कशा प्रकारे खर्च झाला त्याच्याबद्दलची माहिती पुस्तिका एक प्रश्न आम्ही आयुक्तांना दिली. आणि हे अशा प्रकारे या पुस्तिकेमध्ये जो त्या ता तालुक्यामध्ये निधी खर्च केला गेला तो खऱ्या अर्थाने जागेवरती खर्चच झाला नाही, फक्त कागदावरती तो निधी खर्च झाला आणि त्या कंत्राटदारांना पैसे देण्यात आले. अशा प्रकारचं देखील काम होताना या मागच्या तीन वर्षांमध्ये पाहिलं. यावर्षी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील असे अपेक्षित होते, पण आता सध्या असं झालंय सत्ताधारी पक्षाच्या मनमर्जीचा प्रश्न आहे. त्यांना वाटलं तर निवडणुका होतील आणि त्यांना वाटलं तर निवडणुका होणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये यावर्षी देखील जो निधी दिला जाईल म्हणजे चौऱ्याहत्तर कोटीचा जो निधी बजेट या ठिकाणी सादर झालेला आहे त्यामध्ये येणाऱ्या निवडणुका देखील नजरेच्या समोर ठेवून परत एकदा सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना हा निधी दिला जाणार आहे का, हा देखील आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून प्रशासनाच्या वतीने याच्या मागच्या काळामध्ये म्हणजेच जे प्रकल्प या ठिकाणी शहरामध्ये होत आहेत त्यामध्ये एस टी पीचा जो प्रोजेक्ट आहे, मला आजही आठवतं की दोन हजार एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पामध्ये जी तरतूद होती ती होती एक हजार तीनशे कोटी रुपयाची. त्यानंतर दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये तीच नि-, तोच निधी जो आहे त्याची तरतूद झाली तेराशे चाळीस कोटीची. आणि आता सध्या आपण या दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जर आपण ती तरतूद पाहिली तर पाच हजार पाचशे पंचेचाळीस कोटीचा निधी जो आहे हे एस टी पीच्या प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी त्याची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे हे एक उदाहरण यासाठी मी आपल्याला दिलं की शहरामध्ये अनेक प्रकल्प हाती घेण्यात येतात. एखादा प्रकल्प जर हाती घेतला जातो तर त्याच्यासाठी एक निधीची तरतूद त्या ठिकाणी केली जाते आणि प्रत्येक वर्ष प्रत्येक येणारा वर्ष तो प्रकल्प पूर्ण होईपर्यंत त्याच्यासाठीचा लागणारा जो निधी आहे तो वाढला वाढतो. पण मूळ जर आपण जर पाहिलं तर तो प्रकल्प जो आहे आपण जागेवर जर पाहिलं तर कुठेतरी त्याला चालना नसते. म्हणजे फक्त तरतूद करून आपण त्याच्यामध्ये पैसे अडक अडकवणं हे योग्य आहे का? या शहरामध्ये आरोग्य व्यवस्था, सत्ताधारी पक्षाच्या वतीने या शहरामध्ये आपला दवाखाना, या शहरातील सामान्य लोकांसाठी आपला दवाखाना उपलब्ध करण्याची भूमिका प्रशासनाने आणि सत्ताधारी पक्षाच्या वतीने झाली. आजही त्या आपला दवाखाना आपण जर पाहिला तर काही ठिकाणी तो बंद अवस्थेत आहे. काही ठिकाणी त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर डॉक्टर्स नाही आहेत, अपेक्षित असणारा जो काही त्या ठिकाणी स्टाफ आहे तो नसल्यामुळे देखील लोकांची त्या ठिकाणी गैरसोय होत आहे. आरोग्य व्यवस्थेची अकाउंटेबिलिटी प्रशासनाने काय ठेवलेली आहे हे देखील आपल्याला त्या ठिकाणी नजरअंदाज करता येणार नाही. आणि म्हणून आज आरोग्य व्यवस्थेसाठी सात हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयाचा त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग मेडिकल कॉलेजेस जे आहेत किंवा हॉस्पिटल्स, पेरिफेरल हॉस्पिटल्स जे आहेत किंवा दवाखाने जे आहेत, जे हेल्थ पोस्ट आहेत, त्या माध्यमातून मिळणारी आरोग्य सेवा ही खरोखरच अद्ययावत आपण करू शकलो आहे का, हे देखील प्रशासनाने कुठेतरी याचं ऑडिट करणं अपेक्षित आहे.
प्रशासनाच्या वतीने आजही आपण जर पाहिलं, ज्या आरोग्य व्यवस्था म्हणजे ज्या मोठ्या हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी त्या हॉस्पिटल्समध्ये बेड्स अवेलेबल नाही. आजही म अनेक हॉस्पिटल्समध्ये एका बेडवरती दोन दोन पेशंट्स झोपलेले देखील आपल्याला पाहायला मिळतात. काही तर कॉरिडॉरमध्ये पण पेशंट्स त्या ठिकाणी असतात. म्हणजे इतका मोठा निधी, सात हजार कोटी रुपयाचा निधी जेव्हा आरोग्य व्यवस्थेवरती आपण खर्च करू पाहतो तर त्या माध्यमातून आपण आहे ती व्यवस्था तरी लोकांना आपण व्यवस्थित देऊ शकतोय का? फक्त एक नवीन एखादा कुठल्या तरी आरोग्य व्यवस्थेचा आपण लॉन्चिंग केल्यासारखं आपण त्या ठिकाणी फक्त त्याचा भास निर्माण करतोय का, असा देखील सवाल आज प्रशासनाला विचारण्याचा वेळ आलेली आहे. आज आज आपण जर पाहिलं तर शिक्षण व्यवस्था शहरामध्ये आज अनेक ठिकाणी एज्युकेशनचे रिझर्व रिझर्व प्लॉट्स आहेत. काही ठिकाणी रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपल्याला एज्युकेशनसाठी बिल्टअप एम्युनिटी देखील उपलब्ध होते. अशा एम्युनिटीजमध्ये किंवा अशा बिल्टअप एम्युनिटीजमध्ये फक्त आपण त्या ठिकाणी शाळा बांधून घेणं आणि तिथपर्यंत ती शाळा त्या ठिकाणी पटसंख्याच नसेल तर त्या शाळेमध्ये व्यवस्था आपण काय देणार किंवा शाळेमध्ये आपण कोणाला शिकवणार? म्हणजे कोट्यावधी रुपये खर्च करून एखादी इमार इमारत त्या ठिकाणी तयार होते, पण त्या ठिकाणी आपण त्यांना व्य म्हणजे तिथे पटसंख्याच नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या शाळा ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्याचे लायब्ररीजमध्ये तरी रूपांतर करायला पाहिजे, अशी काही व्यवस्था प्रशासनाच्या वतीने व्हायला पाहिजे. पण त्या ठिकाणी देखील आपण जर पाहिलं तर शिक्षण व्यवस्थेमध्ये आज अंदाजे चाळीस चार हजार कोटी रुपयेची तरतूद झालेली आहे आणि त्यामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये आज लॅब म्हणा किंवा स्टेम अशा प्रकारचे जे अद्ययावत शिक्षण देण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे, तर ज्या ज्या परिसरांमध्ये या शाळा किंवा मुंबई पब्लिक स्कूल निर्माण झालेले आहेत त्या ठिकाणी जर पटसंख्या नसेल तर तिथे ॲटलिस्ट लायब्ररीजच्या माध्यमातून सामान्य मुंबईकरांच्या मुलांना शिक्षण घेता यावं किंवा त्या ठिकाणी त्या लायब्ररीजच्या माध्यमातून त्यांना भविष्यामध्ये काही आपल्या स्वतःच्या डेव्हलपमेंटची व्यवस्था करता यावी, अशा प्रकारची देखील व्यवस्था प्रशासनाने करण्यासाठी आग्रही राहणं जरुरी आहे. आज परिवहन व्यवस्था म्हणजे बेस्टसाठी आपण जर पाहिलं, आम्ही तर प्रशा म्हणजे जेव्हा नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये होतो, अगदी दोन हजार सतरापासून ते बावीसपर्यंत आमची मागणी होती की बेस्ट जे आहे हे मुंबई महानगरपालिकेमध्ये विलीन व्हायला पाहिजे, कारण शहराची व्यवस्था पुरवणारी ही परिवहन व्यवस्था जी आहे ही कुठेतरी बंद अवस्थेत जाण्यापेक्षा किंवा ती संपुष्टात येण्यापेक्षा जर त्याला बॅकअप मुंबई महानगरपालिकेने दिलं असतं, म्हणजे त्याला विलीन जर केलं असतं तर कदाचित ती बेस्ट व्यवस्था अजून चांगल्या पद्धतीने या शहराला उपलब्ध झाली असती.
आम्ही असेही आयुक्त या शहरात पाहिले की ज्यांनी सांगितलं की बेस्टला आम्ही निधी देऊ शकत नाही आणि आज म्हणजे अगदी परदेशी म्हणून आपले जे आयुक्त राहिले, त्याच्यानंतर चहल आले, त्याच्यानंतर आज गगराणीजी आले, यांच्या माध्यमातून बेस्टला आज निधी दिला जातोय आणि त्या माध्यमातून देखील आज बेस्ट परिवहनचं असं म्हणणं आहे की हा निधी जो आहे तो आम्हाला अपुरा आहे. माझा प्रश्न प्रशासनाला हा हे आहे की फक्त नाममात्र त्या ठिकाणी तरतूद करण्याऐवजी जर त्या ठिकाणी एक भरीव तरतूद बेस्टला झाली आणि बेस्ट परिवहन जे आहे हे अद्ययावत पद्धतीने करून आज मुंबईकरांसाठी ती जर व्यवस्था झाली तर कुठेतरी प्रशासनाच्या वतीने हे योग्यरीत्या काम झालं असं मुंबईकर त्या ठिकाणी म्हणतील. पण कुठेतरी प्रशासन जे आहे सोयीचं किंवा सत्ताधारी पक्षाच्या सांगण्याने हे अशा पद्धतीचं काम करतंय असं देखील कुठेतरी आमचा आरोप आता होत आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये खेळाचे मैदान, उद्याने आणि त्याचबरोबर अनेक ज्या व्यवस्था आहेत या शहराला पुरणाऱ्या व्यवस्था आहेत, मुंबईकरांना अपेक्षित असणाऱ्या व्यवस्था आहेत. आजही शहरातले अनेक खेळाचे मैदान बकाल परिस्थितीमध्ये आहे. उद्याने जे आहेत त्याच्या त्या ठिकाणी केअरटेकर नेमलेले असताना देखील त्या उद्यानांमध्ये मोडतोड होत आहे, लोकांची गैरसोय होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या उद्यानांचं किंवा या खेळाच्या मैदानांच्या साठीची व्यवस्था काय असू शकते किंवा कशा पद्धतीने असायला पाहिजे याचं देखील आज पूर्व उपनगर म्हणा किंवा पश्चिम उपनगर म्हणा या ठिकाणचे खेळाचे मैदान आपण जर पाहिले किंवा उद्याने आपण जर पाहिले तर आजही ते डेव्हलप झालेले नाही आणि म्हणून ती मुंबई शहराची एक मुंबईकरांची एक गैरसोय आहे, ही देखील प्रशासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. पण फक्त एक फुगीर असं फुगीर असं त्या ठिकाणी तरतूद केली जाते आणि हा हा निधी जो आहे तो त्या ठिकाणी खर्च केला जाईल अशा प्रकारचा फक्त भास निर्माण करून प्रशासन फक्त या ठिकाणी लोकांची दिशाभूल करते हे देखील आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. पूर परिस्थिती निर्माण करण्याच्या संदर्भात म्हणजे अपेक्षित असं होतं की शहरामध्ये प्रत्येक वर्षी पावसाळा आला की शहरातील नागरिकांना एक असा एक भीतीचा वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं की ज्या ठिकाणी अनेक वर्षांपासून पाणी साचून राहतं किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे लोकांची त्या ठिकाणी गैरसोय होते, अशा जागांवरती काहीतरी नियंत्रण प्रशासनाने त्या ठिकाणी अवलंबलं पाहिजे, पण त्यामध्ये देखील प्रशासन आज यशस्वी झालेला नाही.
आजही बऱ्याच सखल परिसरांमध्ये पाणी साचून राहतं, लोकांचं त्या ठिकाणी नुकसान होतं आणि इतका डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून किंवा ब्रिम्स प्रोजेक्ट जे आजपर्यंत गेल्या वीस वर्षांमध्ये या शहरामध्ये जे राबवले जातात त्या माध्यमातून आपण आजही यशस्वी झालो नाही हे देखील प्रशासनाने स्वीकारायला पाहिजे. शहरामध्ये या प्रकल्पांच्यासाठी म्हणजे अगदी जे नदी आहेत किंवा नाले आहेत, मोठे नाले आहेत, याच्यासाठी जे काही नियोजन आपण करण्याची भूमिका प्रशासन करतं, रिटेनिंग वॉल बनवतात, त्याच्या बाजूला असणारे जे सर्व्हिस रोड्स आहेत ते बनवतात, नाल्यांना नदीला जोडणारे जे काय त्याचे मुख असतात ते ते त्याचं त्या नियोजन करण्याचं ते जे काम करतात. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये आजही आपल्याला जर पाहिलं तर प्रशासन हे यशस्वी झालं नाही आहे. एस डब्ल्यू डी डिपार्टमेंट जे आहे यांच्या माध्यमातून या नदी नाल्यांच्यासाठीचे नियोजन आजही शंभर टक्के किंवा हे करू शकलेले नाही हे देखील आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे.
का इस्तेमाल करके ये लोग चुनाव लड़ते हैं. जिस तरह ताई ने बताया कि घाटकोपर के अंदर किस तरह से फंड अलोकेशन हुआ, और आपको याद होगा कुछ दिन पहले इंडियन एक्सप्रेस ने भी एक रिपोर्ट दी थी. तो हम यही कहना चाहते हैं कि एक ऐसा माध्यम जिससे आखिरी व्यक्ति तक बीएमसी के फंड को पहुंचाने के लिए बनाया गया था, आज उसको पूरी तरीके से कोलैप्स कर दिया गया है. क्या करते हैं कि आने वाले चुनाव होते हैं, आज लोगों को ऑफर दिए जाते हैं कि इतना फंड ले लो और हमारी पार्टी में आ जाओ. आज ये खुलेआम हो रहा है और ये किसी से छुपा नहीं है. तो लोकतंत्र के अंदर जिस तरह से ये लोग खिलवाड़ कर रहे हैं और बीएमसी का जो मजाक बना के रख दिया है, किसी को सत्तर करोड़ रुपए दे देते हैं, अस्सी करोड़ रुपए दे देते हैं और उसके बाद क्या करते हैं, उन अस्सी करोड़ रुपए को अलोकेट करेंगे, कॉन्ट्रैक्टर से कहेंगे कि जो जब चुनाव होगा उसमें आप हमें जो है इन इन पैसे को जो है आप चुनाव के वक्त हमको दे दीजिएगा. आप उठा के दे, देख लीजिए, एक आरटीआई में सारी चीजें हमारे पास अवेलेबल है कि किसने किसको कितना फंड दिया. और आपको जानकर हैरानी होगी, जो डेटा अभी राखी ताई बता रही थी उसमें जिन चीजों के ऊपर फंड अलोकेट हुआ है उसका पेमेंट भी हो गया, लेकिन कोई काम नहीं हुआ है. तो अगर इसी तरह से फंड का आज आप देखें तो हेल्थ की बात हम करते हैं, इस बजट में सिर्फ नौ पॉइंट नौ दो परसेंट टोटल बजट का हमारा हेल्थ पे एलोकेशन हुआ है और पिछले बजट में वो बारह परसेंट था और दो हज़ार तेईस के बजट में वो पंद्रह परसेंट था. क्या आपको लगता है कि हेल्थ की सुविधाएं मुंबई के अंदर पिछले तीन वर्ष में बेहतर हुई हैं कि वो इस तरह की चीजें कर रहे हैं? तो मोटे तौर पर एनसीपी शरद चंद्र पवार साहब पार्टी की ओर से हम लोग इस बात की मांग करते हैं कि जल्द से जल्द चुनाव हो. सरकार जिस तरीके से कोर्ट में जाके इनके वकील उस मैटर को पैरवी कर रहे हैं, ये साफ साफ दर्शाता है कि सरकार नहीं चाहती है कि मुंबई में चुनाव हो, क्योंकि चुनाव होगा तो जो इनकी धांधली पिछले तीन सालों के अंदर बीएमसी के बजट के जरिए से इन्होंने लोकसभा का चुनाव लड़ा, विधानसभा का चुनाव लड़ा और आने वाले दिनों के अंदर ये इस बात की तैयारी कर रहे हैं कि इसी बजट का इस्तेमाल करके, इसका हेरफेर करके आने वाले जो हमारे बीएमसी के चुनाव हैं वो किस तरह से लड़ें. बहुत बहुत धन्यवाद.
आता थोड्या दिवसापूर्वी डिझेल व्हेकल, पेट्रोल व्हेकल त्याच्यावरती कशी बंदी आणून कसं स्टडी करायचा एक कमिटी गठीत झाली. Should we go to C N G, should we go to electrical vehicle, ते सर्व प्रश्न उपस्थित केला. आमचा प्रश्न असा आहे की तुम्ही फेज आउट करायचं गोष्ट करता, you are talking about removing diesel and petrol cars and phasing them out, being electrical, but what about construction? कन्स्ट्रक्शनचं काम तुम्ही बघा, फक्त अ, रस्त्यांचं काम किंवा खड्डा खोदून फुटपाथ करायचं काम नाही, इव्हन बिल्डिंग बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम असं सुरुवात आहे मुंबईमध्ये आणि कुठेही लक्ष नाही. आमचा असं प्रश्न असा आहे की बिल्डर लॉबी जी आहे महाराष्ट्रामध्ये किंवा प्रेझेंटली मुंबईमध्ये स्ट्रॉंग लॉबी आहे आणि काही बिल्डर लोक सरकारमध्ये पण मंत्री बनून बसले, तर त्यांच्यामुळे ही गप्प आहे का सरकार? Are they quiet because there are builders in the government? तुम्ही व्हेकल फेज आउट करायची गोष्ट करतात, पण आज तुम्ही जा पूर्ण मुंबईभर कन्स्ट्रक्शन स्टार्ट आहे, तिकडे रूल्स रेग्युलेशन फॉलो करताय का? तुम्ही थोड्या दिवसापूर्वी सांगितलं की अप टू सर्टन हाईट तुम्ही पत्रा लावा, नेट लावा, आहे का? तुम्ही माझ्या सांगते चला मलबार हिल एरियामध्ये मी राहतो, तिकडे तुम्हाला दाखवतो, I show you, come with me, कुठे कन्स्ट्रक्शनचा फॉलो करतात ते लोक. तर एक म्हणजे दुटप्पी भूमिका घेऊन बोलायचं म्हणजे तुम्ही diesel vehicle which is far fetched, मुंबईमध्ये एवढी व्हेकल आता नवीन व्हेकल झाले, बिग कंपनीज are coming, तुमच्याकडे आता फिएट आणि अँबॅसेडर दिसणार नाही, तुम्ही त्याच्यावरती डिझेल पेट्रोलचा बोलता, पण कन्स्ट्रक्शनचा काय? तर I think even in the budget there should have been some allocation as to how you gonna talk about, not putting budget but काय करणार आहे फॉर एअर पोल्युशन. आज मी एक आपले पत्रकारच आहे, त्यांचं नाव घेत नाही, त्यांचं मी एक टीप ट्विट वाचला, he is in a A C train, A C ट्रेनच्या बाहेर डस्टचा कम्प्लीट लेअर आहे आणि त्याच्यावरती कोणीतरी हेल्प लिहिला आहे. हे मुंबईची परिस्थिती आहे. We need help from air pollution. सकाळी तुम्हाला शेड झाला, सर्दी झाली, संध्याकाळी you don't know what gonna happen to you. तर हे सर्व जे बाब आहे, पत्रकार बंधू पण विषय घेतला पाहिजे. Air pollution is most important. फक्त प्लेइंग टू the gallery, आपली बिल्डर लॉबीला सांभाळून ठेवायचा, कारण सरकारमध्ये पण बिल्डर्स बसले आहेत, त्याप्रमाणे चालणार नाही.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आज या शहरामध्ये पुढचे भविष्यामध्ये येणारे जे निवडणुका आहेत या सत्ताधारी भाजप पक्षाच्या वतीने हा निधी जो आहे इलेक्शन फंड म्हणून या शहरामध्ये खर्च केला जाईल याच्यामध्ये शंका नाही. आणि याचे प्रशासन जर उत्तर देत नसेल, आज प्रत्येक वॉर्ड म्हणजे चोवीस वॉर्डांमध्ये असणारे दोन किंवा किती आमदार आहेत ते सत्ताधारी पक्षाचे ज्या ठिकाणी आहेत त्यांना निधी दिला जातो आणि जे सत्ताधारी पक्षाचे आमदार नाही त्यांना निधी दिला जात नाही. याच्यावरूनच आपण लक्षात घ्यायला पाहिजे की प्रशासन हे पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या कंट्रोलमध्ये आहे. मुंबई महानगरपालिका ही इन्स्टिट्यूशन जी आहे ही भविष्यामध्ये या शहराला व्यवस्था पुरवणारी, नागरी सुविधा पुरवणारी ही इन्स्टिट्यूशन ही टिकली पाहिजे.
ही या शहरासाठी अनेक वर्ष पुढे भविष्यामध्ये कामकाज करण्यासाठी या ठिकाणी अस्तित्वात राहिली पाहिजे, ही धारणा आमची आहे. पण हमने जी ट्वेंटी के एडवर्टाइजमेंट पे भी मुंबई महानगर पालिका ने खर्च किया, ये हमने देखा. हमने ये भी देखा कि जिस तरह से आ, ये अटल सेतु बना, अटल सेतु के उद्घाटन के दरमियान जो वहाँ पे प्रमोशन के जो कटआउट्स लगे, इस पे भी मुंबई महानगर पालिका ने पैसा खर्च किया. तो मैं समझती हूँ कहीं ना कहीं प्रशासन ने, यानी मुंबई महानगर पालिका जो है, इन्होंने अपनी एक जो कार्य प्रणाली है, कई सालों से एक कार्य प्रणाली उनकी जो बनी रही, उसी आधार पे ये काम आगे चलना चाहिए, ना कि हम जो देख रहे हैं, it is an alarm to the city, that is what we feel. So that is the reason we understand की ऐसा नहीं होना चाहिए.
And ma'am, there are no steps.
शहरामध्ये म्हणजे आपण जर पाहिलं तर मुंबई शहरामध्ये देशातून नाही तर जगभरातून लोक मुंबई शहरात येतात, पर्यटन येतात. तर अशा वेळेस शहरामध्ये काहीतरी नाविन्य असावं, हे प्रत्येक म्हणजे सत्ताधारी पक्ष असेल किंवा प्रशासन असेल यांना हे म्हणजे ह्या पद्धतीचं काम करणं अपेक्षितच असतं. पण त्याचबरोबर आज आपण जर पाहिलं तर असे नवीन नाविन्य म्हणजे समजा पेंग्विन्स आणले तर ते एक काहीतरी नवीन शहरामध्ये आलं आणि म्हणून लोक पाहायला येत होते. तर तसंच एक्झॉटिक गार्डन्स आहेत किंवा एक्झॉटिक असे काही प्लेसेस आहेत, हे निर्माण करणं हे देखील हे शहराचीच व्यवस्था आहे आणि हे व्हायला पण पाहिजे. पण त्याचबरोबर कुठेतरी याच्यावरती वायफळ खर्च होत नाही का हे पण प्रशासनाने पाहायला पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.